नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र राज आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एक खास गोष्ट, आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी भात लागवडीची संपूर्ण दिनदर्शिका. होय, अगदी जमिनीच्या तयारीपासून ते सोनं पिकवण्याच्या कापणीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर काय आणि कसं करायचं याची सगळी माहिती आपण बघणार आहोत. कारण कसं आहे ना, भातशेती आपल्यासाठी फक्त पोट भरण्याचं साधन नाही, तर ती आपली संस्कृती आहे, आपल्या पूर्वजांनी दिलेला वारसा आहे. आणि हा वारसा जपताना आधुनिक पद्धतीने शेती करून भरघोस उत्पन्न कसं मिळवायचं हेच तर आपल्याला शिकायचं आहे. प्रत्येक टप्प्यावर कोणती काळजी घ्यावी, कोणती खतं वापरावी, पाण्याचं नियोजन कसं करावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. माझा प्रयत्न आहे की ही माहिती इतकी सोपी करून सांगावी की आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवाला ती सहज समजेल आणि त्याचा फायदा होईल. कारण तुमची प्रगती म्हणजेच आपल्या महाराष्ट्राची प्रगती. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही भात लागवडीची संपूर्ण दिनदर्शिका आहे आणि प्रत्येक टप्प्यावर कोणती काळजी घ्यावी हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर वही पेन घेऊन तयार राहा किंवा हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, हे कारण ही माहिती तुमच्या भातशेतीच्या पुढच्या हंगामासाठी खूप उपयोगी पडणार आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता थेट मुद्द्याला हात घालूया आणि समजून घेऊया भात लागवडीची ही सोपी पद्धत. एकदम तयार ना मंडळी? चला तर मंडळी, आपल्या भात शेतीचा पाया म्हणजे जमिनीची मशागत. खोल नांगरणी करा, जुनी पिके, तण, किडींची अंडी नष्ट करा आणि जलसंचयासाठी चांगले स्तर तयार करा. आता वेळ आहे दमदार रोपांच्या नर्सरीची. चांगल्या जाती निवडा, बियाणे चोवीस तास भिजवून चोवीस तास नितळून मगच नर्सरीत पेरा. एकदम चकास सुरुवात होईल बरं का. चला तर वीस ते पंचवीस दिवसांची तरतरीत रोप मुख्य शेतात लावूया. एका ठिकाणी दोन ते तीन रोपं आणि पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरचं अंतर ठेवा, म्हणजे एकदम मोकळं ढाकणं वाढतील पोरं. आता पिकांना खायला प्यायला पण द्यायला हवं ना. लागवडीपूर्वी शेणखत वापरा आणि मग संतुलित रासायनिक खतांचा वापर करा, म्हणजे पिकांची वाढ होईल एकदम जोरात. आपल्या पिकांचे शत्रू म्हणजे कीड आणि रोग. आधी जैविक उपाय वापरू, पण गरज पडल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने कीटकनाशकांची फवारणी करू. टेन्शन बिलकुल नाही घ्यायचं. पाणी म्हणजे जीवन बॉस. शेतात दोन ते पाच सेंटीमीटर पाण्याची पातळी ठेवा. आणि हो, फुलोऱ्याच्या वेळी जरा जास्त लक्ष द्या, कारण तोच तर महत्वाचा टप्पा असतो. अखेर तो दिवस आला. पीक पिवळसर आणि दाणे टणक झाले की कापणीला सुरुवात. योग्य वेळी कापणी म्हणजे जास्त उत्पादन, एकदम नादखुरा रिझल्ट मिळणार. तर मित्रांनो, ही होती आपली भात लागवड दिनदर्शिका. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल आणि तुमच्या पुढच्या भातशेतीच्या हंगामात तुम्ही विक्रम कराल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक भागाची जमीन आणि हवामान वेगळं असतं.
त्यामुळे कोकणात कापणी साधारणपणे सप्टेंबर महिन्यात होते, तर विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रात ऑक्टोबर नोव्हेंबर उजाडतो. या स्थानिक फरकांकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, नाहीतर सगळी मेहनत वाया जायची शक्यता असते. कोकणात कापणी सप्टेंबरमध्ये तर विदर्भ पश्चिम महाराष्ट्रात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होते, हे लक्षात ठेवा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, मी कितीही माहिती दिली तरी तुमच्या जवळचे कृषी तज्ज्ञ किंवा अनुभवी शेतकरी यांचा सल्ला घ्यायला विसरू नका. ते तुम्हाला तुमच्या जमिनीनुसार आणि स्थानिक परिस्थितीनुसार योग्य मार्गदर्शन करू शकतील. कारण कसं आहे ना, अनुभव हाच मोठा गुरु असतो. त्यांच्या ज्ञानाचा फायदा करून घेतला तर तुमची शेती अजून यशस्वी होईल, यात शंका नाही. अधिक माहितीसाठी स्थानिक कृषी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. तर मग लागा तयारीला. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि शेती करत राहा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.